कोरेगाव शहराच्या उत्तर भागात बिबट्याचा वावर, ठसे आढळले, वनविभाग सतर्क, केली पाहणी. कोरेगाव शहरातील उत्तर भागात नवीन एस टी स्टँड परिसरात सोमवारी रात्री नऊच्या सुमारास बिबट्या दिसल्याची खळबळ उडाली आहे. नवीन कुमठे रस्ता, लमान वस्ती, डेरे वस्ती रस्ता, तडवळे रस्ता परिसरात बिबट्याने जुनी रेल्वे लाईन ओलांडून शेताच्या दिशेने प्रवेश केल्याचे प्रत्यक्षदर्शींनी पाहिल्याची माहिती मिळाली आहे. नवीन एस टी स्टँडच्या उत्तरेकडील परिसरात बिबट्याचा वावर असल्याचे स्थानिक पदाधिकारी पृथ्वीराज बर्गे व विजय घोरपडे यांनी पाहून तात्काळ वनविभागाला माहिती दिली. या माहितीच्या आधारे वनविभागाने घटनास्थळी धाव घेऊन परिस्थितीची पाहणी केली. वनविभागाने मंगळवारी दुपारी चारच्या सुमारास तातडीने शोधमोहीम हाती घेतली. वनरक्षक विजय नरळे, सुनील शेटे, वनपाल दीपक गायकवाड, प्रतीक गायकवाड यांच्यासह वन कर्मचाऱ्यांनी स्थानिक नागरिकांसह परिसराची पाहणी केली. बिबट्या दिसला नसला तरी त्याचे स्पष्ट ठसे आढळून आले असल्याचे वनक्षेत्रपाल चंद्रहार जगदाळे यांनी सांगितले. स्थानिक पदाधिकारी बर्गे व घोरपडे यांनी सांगितले की बिबट्याने कोणावरही हल्ला केलेला नाही किंवा कोणीही जखमी झालेले नाही. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि शांतता बाळगावी असे आवाहन त्यांनी केले. या परिसरात भटकी कुत्री, कोंबड्या, शेळ्या आणि पाळीव प्राणी असल्याने नागरिकांनी विशेष काळजी घेण्याची गरज असल्याचे वनक्षेत्रपाल चंद्रहार जगदाळे यांनी सांगितले. पाळीव प्राणी बंदिस्त गोठ्यात ठेवावेत. गोठ्यात पुरेशी प्रकाश व्यवस्था करावी. त्यांनी सांजवेळेला शेतात एकटे जाऊ नये. सकाळी उजाडल्यानंतरच शेतात जावे असे त्यांनी सांगितले. वनविभागाने सूचित केले आहे की लहान मुलांना संध्याकाळी किंवा सकाळी शेताजवळ एकटे सोडू नये. नैसर्गिक भीतीसाठी मुलांना उघड्यावर पाठवू नये, कारण अशा परिस्थितीमध्ये बिबट्या त्यांना प्राणी समजण्याची शक्यता असते. काही अडचण असल्यास तातडीने कोरेगाव वनविभागाच्या कार्यालयाशी किंवा स्थानिक पदाधिकारी पृथ्वीराज बर्गे व विजय घोरपडे यांच्याशी संपर्क साधावा. मनुष्य हा बिबट्याचे भक्ष्य नसला तरी सावधगिरी आवश्यक असल्याचे वनविभागाने नमूद केले आहे.
तुम्ही या इथं काढत होता?
हो, मी तिथं पुदिना काढत होती आणि बिबट्या तिथून मला बघत होता.
हां.
मी त्याच्याकडे बघितलं आणि मी पळत सुटली घरी आहो.
हां. होय.
हो.
केवढा होता साधारण?
असं मोठं डोकं वगैरे असं मोठं होतं आणि असं म- वरती कान होतं आणि बघत होता एकसारखा तीक्ष्ण नजरेनं.
बरं. हां हां हां.
मी बघितलं एकसारखं, मला मला म्हणजे मला वाटलं भासच होतोय म्हणून मी उठून पण त्याच्याकडे बघितलं आणि नंतर मी पळत सुटली, माहितीये का?
हां. हां हां हां.
ओरडली जोरात आणि पळत सुटली.
मग तो कुठे गेला काय? तो तिथंच?
आता पळत मी गेली ना पुढं, मग त्यामुळे तो कुठे गेला मला माहितीच नाही झालं.
हां हां हां. मागं बघितलंच नाही तुम्ही?
मी मागच बघितलं नाही. नंतर मी डबलदा बघितलं, हाय का तोच म्हणून, तर मग तोच होता हो.
हां हां.